नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चोरट्या पंकजचं सत्य आजी सगळ्यांसमोर कसं आणणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आजी आता तडकच सत्याला भेटून इकडे घरी आलेली असते. आता निरूपाचं हे समद बोलणं आजीने दरवाज्यातनं ऐकलेलं असतं, तेव्हा रागातच भडकलेली आजी घरात येते आणि मला लागते, निरूपा माझ्या सत्याबद्दल आता एक शब्दही बोलू नको, कारण त्याची यात काय बी चूक नाही, त्याने तुझं काय बी चोरलेलं नाहीये निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसावं सासूबाई, तुम्ही किती बी काय बी म्हणा, पण माझा पूर्ण विश्वास आहे आपल्या घरात असा एकच नालायक माणूस आहे जो हे चोरटं काम करू शकतो. आणि तसं बी त्याने समद्यांसमोर शब्द दिलाय ना की येत्या दसऱ्यापर्यंत बायकोला सोन्याने मडवीन, मग आता सोनं करायचं म्हटल्यानंतर पैसे लागणारच ना, म्हणून हे अशी चोरीमारी करायला सुरुवात केली असेल, दुसरं काय करू शकतोय तो पनोती. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, बाद झालं निरूपा, सांगितलं ना आता एक शब्दही बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलणार तो पनोती जर माझ्या समोर आला ना याच हाताने मी त्याचा असं थोबाड फोडणार आहे, असे म्हणत आता निरूपा लगेच असा आपला हात समोर धरते. आता मात्र आजी खूपच भडकलेली असते, कारण सत्यावरती नको ते आरोप आजी सहन करू शकत नसते. आजी लगेच निरूपाचा हात पकडते आणि पटकन असा पाठीमागे वळवते आणि जोर जोरात पिरगाळू लागते. आता मात्र निरूपाचा हात दुखत असतो, तेव्हा निरूपा ओरडू लागते, सासूबाई अहो काय करायलंय सासूबाई, अहो माझा हात मोडेल की, सोडा ना सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा माझा सत्या तुझ्या बबड्या आणि चोरटा नाहीये, आणि हे बघ तो जे काही करतो ना ते स्वतःच्या कष्टाने आणि मेहनतीने रक्ताची झीज करून रक्ताचं पाणी करून समद करतो, असा फुकट्यावाने नाही खात तो. आता मात्र लगेच आजी पंकजकडे बघू लागते. पंकज आणि देविका मात्र भामट्यावाने आजीकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सासूबाई सोडा ना, सोडा ना सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, त्यामुळे निरूपा इथून पुढे बोलताना शब्द जरा जपून वापरत जा, माझा सत्या कधी बी चोरी करू शकत नाही, कारण तो तुझ्या या बबड्यावानी कधीच नाही. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ लागतात, अगं आजे अगं सोड की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सांगा की, अहो माझा हात मोडेल ना सासूबाई, खूप दुखायलाय, अहो सांगा ना तुम्ही तुमच्या आईला सांगा ना. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आहे सोड की, अगं खूप खरंच दुखेल की, सोड सोड. तेव्हा आजी लगेच आता निरूपाचा हात सोडते आणि म्हणू लागते, ए सुधा आता हिला सांगून ठेव, माझ्या सत्याची यात काही बी चूक नाही, त्यामुळे एक शब्द जरी इकडचा तिकडे बोलली ना आता या म्हातारीशी गाठे लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई एवढं ठणकावून सांगतायत, नेमकं तुमचा नातू हाय तरी कुठे, आणायचं की मी त्याला समोर. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा सांगितलं ना माझा सत्या कधी बी चोरी करू शकत नाही. तो जे काय करतो त्याच्या स्वतःच्या मेहनतीने कष्टाने करतोय आणि तेच करायला गेलाय तो. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, पण नेमकं कुठे गेलाय? तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो असा कुठे दडून बसलाय आम्हाला बी कळू द्या की. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा जाऊन जाऊन कुठे जाणार आहे तो? अगं कुठेतरी असे पत्ते जोडीत बसला असेल किंवा बसला असेल मित्रांबरोबर दारू ढोसायला, दुसरं काय जमतं त्याला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, पंकज सांगितलं ना माझा सत्या जिगरवाला हाय, आपला शब्द पाळण्यासाठी तो काय बी करू शकतो आणि स्वतःच्या बायकोला सुखात ठेवण्यासाठी तो आज कष्टाचं पाणी करतोय, रक्ताची झीज करतोय आणि म्हणूनच मला माझ्या सत्याचा अभिमान वाटतो, अभिमान वाटतो माझ्या सत्याचा. जी त्याच्यात धमक आहे ना ती तुमच्यात कोणात बी नाहीत, लक्षात ठेवा. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो असं काय करायलाय तुमचा सत्या नेमकं? तेव्हा आजी म्हणू लागते, सांगलीमध्ये गणेश चौकात एक सायकल स्पर्धा सुरू आहे. त्या सायकल स्पर्धेत स सलग पाच दिवस सायकल चालवायची, न थांबता पाच दिवस सायकल चालवणं सोपं काम नाही आहे. जे कोणी हे काम करेल त्याला दोन लाखांचं बक्षीस आहे आणि त्या सर स्पर्धेत माझा सत्यजित उतरलाय आणि आपल्या बायकोचा शब्द पूर्ण करण्यासाठी तो आज तिथे रक्ताचं पाणी करायलाय, तुमच्यावानी नाही आहे. आणि निरुपा, अगं जर तो तिकडे एवढी मेहनत करायलाय दोन लाख रुपये कमवण्यासाठी तर तो तुझ्या नतीकडे बघणार सुद्धा नाही आणि त्याला मुळात म्हणजे तशी सवय बी नाही. तेव्हा लगेच आता निरुपा, देविका सगळेजण आजीकडे बघू लागतात. अरे बापरे, हा सत्या तर एवढं समज करायलाय त्या मीराला सोनं नाणं करण्यासाठी. आता निरुपाला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं ए आजे, आणि तुला त्या सत्याचा अभिमान वाटतोय हे समज करून? अगं असं रस्त्यावरती सायकल चालवणं कसं वाटतं ते? काय म्हणतील लोक आपल्याबद्दल? गायकवाडांचा मुलगा असा रस्त्यावरती सायकल चालवतो, छी कसलं काम करतोय लूज नाही तर. आता मात्र लगेच देविका पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं आजे तुला माहिती आहे, अगं अशामुळे आपल्या अब्रूचे धिंडोडे निघतील. अगं असं कोणी करतं का? असं रस्त्यावरती उतरायचं, सायकल चालवायची, किती नावं ठेवतील लोकं. आणि मुळात म्हणजे माझं बाहेर काय टेटस आहे आजे. आणि हे बघ, बाहेरच्या लोकांना जर कळलं की हा माझा भाऊ आहे आणि असा रस्त्यावरती सायकल चालवतोय, ते पण चार पैशांसाठी, अरे बापरे लोक काय विचार करतील. छी, मी तर विचार करूनच थक्क झालोय. हे असं दोन पैशांसाठी असं कोणी कामं करतं का रस्त्यावरची? तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, सासूबाई पंकज अगदी बरोबर बोलायलाय. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो किती नाव खराब होईल आपलं. खरंच या गायकवाडांचं नाव धुळीस मिळवलं या सत्याने. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सासूबाई पंकज आणि देविकाचं म्हणणं अगदी बरोबर आहे. सत्याने हे असं रस्त्यावरती सायकल चालून ना आपली चव घातली सगळी. आता तुम्हीच बघा, माझ्या देविकाचं एवढं मोठं पार्लर आहे सांगलीमध्ये, म्हणजे ती पार्लरची मालकीण आहे. थोडक्यात आम्ही दोघी आम्ही पार्टनर आहोत ना, मग आम्ही दोघी मालकीण आहोत आणि मग काय इज्जत राहील, कसं वाटतंय ते. तेव्हा आजी म्हणू लागते, झालं समद्यांची नावं ठेवून झालं असेल तर आता तोंड गप्प ठेवायची, एक सबूत बी तोंडातनं कोणी काढायचा नाही हा. तर इकडे आता धूमकेतू मात्र रागवलेली असते. सत्या सायकल चालवत असतो, आता ती रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस तो अँकरिंग करणारा माणूस आता जोरजोरात सगळ्या लोकांना टाळ्या वाजवायला सांगत असतो आणि म्हणू लागतो, समद्यांना मी एक खुशखबर देणार आहे, तुम्हाला सांगू, आपला सत्यादादा जेव्हा इथे सायकल स्पर्धेत उतरला होता, स्पर्धेत उतरल्यानंतर आपल्या आयोजकांनी त्याला विचारलं होतं तुझ्यासोबत कोण हाय, पण सत्यादादा बोलला माझ्यासोबत कोण बी नाही, पण आता त्याचे नातेवाईक त्याच्याबरोबर आलेत, म्हणजे आपल्या सत्यादादाचा जोश आणखीन वाढलाय. आपला जिगरवाला सत्या एकटाच या स्पर्धेत उतरला होता, पण आता त्याचे नातेवाईक त्याच्यासोबत असल्यामुळे आता त्याला आणखीनच उत्साह येणार आणि सत्यादादा ही स्पर्धा जिंकणार, त्यासाठी टाळ्या तर व्हायलाच पाहिजे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं नको ना रागव, हे बघ धूमकेतू आता हा रुसवा सोड बरं. तेव्हा लगेच आता मीरा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, मला धूमकेतूला समद खरं खरं सांगावं लागेल तरच तिचा रुसवा निघेल, नाहीतर काही खरं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं खरंच मी हे जे काही काम करायलोय ना ते मला खरंच करणं खूप गरजेचं होतं गं, कारण धूमकेतू मला पैशांची खूप गरज होती आणि म्हणून तर या स्पर्धेत उतरलोय ना मी. आता मीरा रागाने मोठाले डोळे करून सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आता आजी आता निरूपा, पंकज आणि देविकाला ठणकावून सांगते, माझा सत्या स्वाभिमानी आहे, तुमच्याने नाही आहे पळकुटा रुत्रा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जग काय म्हणेल, लोक काय नावं ठेवतील याचा तो विचार करत नाही. जे काय करायचंय ना ते मनाने आणि कष्टाने करतो, त्यामुळे तुमच्यासारख्या लोकांनी त्याला नावं ठेवायची काय बी गरज नाही. शब्द पूर्ण करण्यासाठी त्याच्या धूमकेतूला मंगळसूत्र बनवण्यासाठी स्वतः रक्ताचं पाणी करून कष्ट करतोय तो. त्यामुळे एक जण जरी आता नाव ठेवून काही बोललं ना तर त्याची माझ्याशी गाठे लक्षात ठेवा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बघितलं, अगं तू सत्यजितला नावं ठेवत होती ना, अगं बघ आता तुझ्यासमोर सिद्ध झालंय माझा सत्यजित चोर नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, अगं सारखी नको नको ते बोलत होती ना सत्यजितला, पण बघितलं अगं तो स्वतःचा शब्द पूर्ण करण्यासाठी तिकडे त्या स्पर्धेत उतरलाय, तिथे रक्ताचं पाणी करायलाय, तुझ्यासारखा नाहीये. आणि मुळात म्हणजे शब्द पूर्ण करण्यासाठी फक्त माणूस चोरीच करतो असे विचार करणं बंद कर निरूपा. आणि मुळात म्हणजे माझा सत्यजित चोरटा नाहीच आहे एवढं लक्षात ठेव. आणि त्यामुळे आता सत्यजितबद्दल एक सबूत बी मी ऐकून घेणार नाही. तेव्हा नीरा निरूपा म्हणू लागते, बोला तुम्ही त्या सत्या आणि मीराच्या बाजूनेच बोला, तुम्हाला तर त्यांचाच पुळका आहे ना. तो सत्या तिथे गरागरा रस्त्यावरती सायकल चालवतोय आणि त्याची ती बायको ती तर त्याला साथ देणारी ना, ती फुलवाली ती तर पहिल्यापासूनच रस्त्यावरती फुलं विकते ना, मग काय दोघांची जोडी नंबर वन झाली की, रस्त्यावरची सवयच आहे ना, त्यामुळे चालू द्या, जे काही चालायचंय ना ते चालू द्या. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा बाद झालं, आता एक शब्द बी बोलायचा नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं नेहमी सत्या मीरा सत्या मीरा निस्त्या कुरघुड्या करत असते आणि त्यांना बोलत असते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझे सत्या मीरा एकमेकांच्या साथीला असले ना काय बी करू शकतात, त्यामुळे निरूपा इथून पुढे तोंड सांभाळून बोलत जा. तेव्हा आजी म्हणू लागते हो, आणि कोणी किती बी नावं ठेवू दे पण सत्याबरोबर त्याची जवळची माणसं त्याच्या साथीला आहे, त्याची बायको मीरा त्याच्या साथीला आहे, त्याची आजी त्याच्या साथीला आहे. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते मी पण. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मी पण माझ्या सत्यजितच्या बाजूने, तो जे काय करतो ते कष्टाने आणि मेहनतीनेच करतो निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा काय बोलणार, त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, आता मी एक शब्द बी ऐकून घेणार नाही, लय आरोप केले तू आता सत्यजितवरती, त्यामुळे आता एक गोष्ट लक्षात ठेव, तोंड बंद ठेवायचं, नाहीतर मी काय करेल माझं मलाच माहिती नाही, असे रागाने म्हणतच आता सुधाकर भाऊ रूममध्ये निघून जातात. आजी मात्र रागानेच पंकज, देविका आणि निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू मला खरंच पैशांची गरज होती ग, म्हणून हे दोन लाख मिळावे म्हणून या स्पर्धेत मी उतरलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पैशांची एवढी गरज होती तुम्हाला, म्हणजे जीवापेक्षा पैसे जास्त महत्त्वाचे तर. अहो पण असं न सांगता तुम्ही त्या स्पर्धेत उतरलेच कसे? तुम्ही माझ्याशी या विषयावर बोलायला पाहिजे होते आणि मुळात म्हणजे या स्पर्धेत ना मी आता तुम्हाला थांबूच देणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं फक्त चार दिवसांचा प्रश्न आहे, चार दिवसानंतर मी घरीच येणार आहे, तू जा घरी धूमकेतू, तू टेन्शन नको घेऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अहो चार दिवसांचा प्रश्न आहे, तुम्ही काय लहान बाळ आहे का अशी गरागरा सायकल चालवायला पाच दिवस, अहो कसं जमणार आहे ते तुम्हाला? अहो इथे मी मगाशी चार वेळा तुमच्यासमोर गरके घातले, त्या खांबाला गोल गरके घालून असं डोकं भनभनायलंय माझं, आणि तुम्ही सारखे गोल गोल सायकल फिरायले, तुम्हाला काहीच बी नाही वाटत. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू हे बघ मी जे ठरवलंय ना ते करतोच, त्यामुळे प्लीज धूमकेतू तू जा घरला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हं, मी तुम्हाला असं बघू शकत नाही, लगेच उतरा आणि घरला चला, चला पटकन घरी, असे आता धूमकेतू सत्याला म्हणत असते. तर इकडे सुधाकर भाऊ मात्र खूपच टेन्शनमध्ये आपल्या रूममध्ये येऊन विचार करत बसलेले असतात. त्याच वेळेस आजी सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, काय रे सुधा, असा रागातच का निघून आला?
तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई आता तूच बघ ना गं, ही निरूपा सारखी माझ्या सत्यजित आणि मीराला बोलत असते. काय करावं या लोकांचं ना, मला काय बी कळत नाही. सारखे टोमणे मारायचं, टोचून बोलायचं, किती त्रास द्यावा, एवढं तर कळायला पाहिजे ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ही निरूपा आहेच अशी, तिने लहानपणापासून नुसते सत्याला नावं ठेवणं, त्याला टोचून बोलणं एवढंच केलंय. आणि आता तर काय तिचे साथीला तिचे पंटर पण आलेत ना, तो देविका, पंकज यांना तर काय आयतं कोलीतच मिळतं. त्यामुळे निरूपा पाठोपाठ आता ते बी काय बी आता सत्या आणि मीराला बोलायला लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, काय करावं आहे आता तूच सांग, निरूपा पहिल्यापासनं अशीच आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग सुद्धा तू निरूपाला सत्य सांगून टाक. आता मात्र सत्याच्या भूतकाळातलं म्हणजे लहानपणीचं काय सत्य हे आपल्या लवकरच समोर येणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र धक्क्यानेच आजीकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सुधा, मी जे बोलायले ते खरंय. तू लहानपणीचं सत्याचं जे काही सत्य लपून ठेवलंय ना ते सांगून टाक समद्यांना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही आजी, मी असं नाही सांगू शकत. अगं मी असा दिलेला शब्द नाही मोडू शकत. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे सुधा, किती दिवस सत्याने सहन करायचं रे? अरे त्याचे कमवायचे चांगले दिवस आहे, पण या दिवसात त्याला सतत टोमणे, सतत त्रास होत असतो या निरूपामुळे आणि या पंकज आणि देविकाचाही आता त्रास व्हायला लागलाय. त्यामुळे किती दिवस सहन करतील रे पोरं? त्यामुळे सत्यजितचं सत्य सगळं सांगून टाक. नाही सगळ्यांना सांगायचं ना तर निदान निरूपाला तरी सांगून टाक. किती दिवस असं मनात ठेवून जगणार आहेस तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही, माझा सत्यजित म्हणजे माझा जीव आहे आणि त्याच्याबद्दल मी हे कुणाला बी नाही सांगणार आणि असा मी शब्द नाही मोडू शकत आहे. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे पण जर शब्द मोडून एखाद्याचं भलं होत असेल तर काय बिघडतं? आणि तसंही शब्द देणारी व्यक्ती तर आता देवाघरी निघून गेली ना, मग का शब्द धरून बसलाय तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही आहे, व्यक्ती जरी देवाघरी गेली असली तरी शब्द मी मोडू शकत नाही आणि माझ्या सत्यजितचं तर हे कधीच शक्य नाही. त्यामुळे नाही, मी हे कधीही कुणालाच सांगणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, पण सुधा, अरे जर तुझ्या सांगण्याने निरूपात बदल होत असेल आणि माझ्या सत्यजितचा त्रास कमी होत असेल तर तुला तुझा शब्द मोडावाच लागेल आणि सत्य सांगावंच लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण आहे नाही सांगू शकत ग मी, माझा सत्यजित माझा जीवापेक्षा जास्त आहे, नाही नाही मी हे नाही सांगणार. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे सुधा, तुझ्या मनाची तयारी कर, हर हवं तर तुला हवा तेवढा वेळ घे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे अजून ती वेळ आली नाही आणि मी नाही माझा शब्द सांगणार कुणाला. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, ठीक आहे सुधा, तुला जेवढा वेळ घ्यायचा आहे तेवढा वेळ तू घेऊ शकतो, पण माझ्या बोलण्याचा नक्की विचार कर. हे सत्य निरूपाला कळायलाच हवं आणि ते तुला सांगावंच लागेल सुद्धा, तरच आपल्या सत्यजितचा त्रास कमी होईल. आता मात्र आजीने हे सगळं सुधाकर भाऊंना सांगण्यास प्रवृत्त केलेलं असतं, पण तरीही सुधाकर भाऊ कुणाला दिलेला शब्द मोडायला तयार नसतात. तर इकडे आता.
धूमकेतू आता सत्याला घरी चला असं म्हणत असते. सगळेजण आता सत्यजित आणि मीराकडे बघत असतात, कारण खरंच आता सत्यादादाला ही त्याची बायको घरी घेऊन जाते की काय असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. आयोजक, अँकरिंगवाला सगळेजण धक्क्यानेच आता मीरा आणि सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, तू मला इथनं घरी घेऊन जाऊ शकत नाही, फक्त चार दिवसांचा प्रश्न आहे, तू घरी जा, मी जिंकून घरी येणार म्हणजे येणार. मीराला मात्र काय करावं काही सुचत नसतं, ती सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता देविका आणि पंकज रूममध्ये असतात. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, त्या आजीला काय या सत्याचा पुळका आहे ना, मला तेच कळत नाही, सारखी सत्या सत्या करत असते आणि आता तर काय ती मीरा पण आली, सारखे सत्या मीरा, दुसरं काय बी सुचत नाही. त्यांनी काय बी करू दे, नुसतं त्यांचंच कौतुक चालू असतं. उद्या हे दोघे असे उलटे चालतील डोक्यावरती पायवरती करून, तरी आजी म्हणन नाही माझा सत्या अगदी बरोबर आहे, असंच चालायला पाहिजे, समद्यांनी असंच चाला असंच म्हणन, दुसरं काय म्हणणार आहे. एवढा कसला पुळका आहे त्या म्हातारीला ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे मग तू काहीतरी करून दाखव, म्हणजे तुझंही कौतुक करतील त्या. तेव्हा पंकज लागतो, काय म्हणजे काय म्हणायचंय देविका तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे तो सत्या काय करतो ते दिसतं की नाही तुला? अरे बघ, आपल्या बायकोचा शब्द पाळण्यासाठी तो तिकडे कष्टाचं पाणी करायला आहे आणि तू तू इथे बसून त्याला नावं ठेवतोय. अरे बघ, ती सायकल स्पर्धा चालवणं सोपं नाहीये, अरे त्या स्पर्धेत उतरलाय बायकोसाठी, एवढं करू शकतोय तो त्याच्या बायकोसाठी, आणि तू काय करतो रे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे देविका तुला काय म्हणायचंय, मी काय करायला पाहिजे? तेव्हा देविका म्हणू लागते, तू काही करतो पंकज जे तुला सांगू मी करायला? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका म्हणजे तुला काय म्हणायचं नेमकं सांग. तेव्हा देविका म्हणू लागते, सांगून तुझ्या डोक्यात घुसणार आहे, त्यामुळे ना मला तुझ्याशी बोलायचंच नाही, असे म्हणून आता देविका लगेच रागानेच तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, म्हणजे तो स्वतःशीच बडबड करत असतो, काय करावं या बायकांचं ना समजतच नाही, एवढे पैसे आणून दिले, ती नथ ढापली, ती तिकडे विकून टाकली, त्याचे एवढे पैसे कमवले आणि इकडे देविकाला दिले, तिकडे मम्माला दिले, दोघींनाही खुश केलं, पण नाही तरी यांचं मन समाधानी होतच नाही. आता मात्र तेवढ्यात पाठीमागनं आजी आलेली असते. आता पंकज जे काही बोललेलं असतो ते समजा आजीने ऐकलेलं असतं. आता आजीला मात्र समजलेलं असतं चोरटा भामटा हा पंकजच, ज्याने नथ ढापली. तेव्हा लगेच आजी मात्र मोठाले डोळे करून पंकजकडे बघतच म्हणू लागते, पंकज म्हणजे निरूपाची नथ तू चोरली तर? अरे बापरे. आता मात्र पंकजचे तर ठोकेच वाढतात, अरे बापरे माती खाल्ली, काय बडबडलो मी? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही आजी मी तर ते असंच म्हणत होतो. तेव्हा आजी म्हणू लागते, खरं सांग पंकज. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही गं आजी मी तसं काही म्हणत नव्हतो, मला म्हणायचं होतं. तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज खोटं बोलू नको, आत्ता सुधाच्या फोनवरती त्या सोनाराचा फोन आला होता, तू सोनाराकडे जाऊन नथ मोडली ना? तेव्हा पंकज मात्र घाबरतो. तेव्हा आजी म्हणू लागते, हो त्याच सोनारांचा सुधाच्या मोबाईलवरती फोन आला होता, पण बरं झालं निरूपाने आणि सुधाने उचलला नाही, मी उचलला तो. जर निरूपाने उचलला असता ना तर बापरे तुझं काही खरं नव्हतं. त्या सोनारांनी सांगितलंय पंकजने ही नथ मोडली म्हणून. आता मात्र पंकज खूप घाबरलेला असतो आणि म्हणू लागतो, आजी कुणाला सांगू नको ना गं, हे बघ मी असलं काय बी नाही केलं. तेव्हा आजी म्हणू लागते, मग खरं खरं सांग, तू नथ मोडली की नाही? तेव्हा पंकज मात्र घाबरतो. तर इकडे आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू जा ना तू घरी, अगं मी येईल चार दिवसांनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही या तुम्हाला माझी शपथ, असे मीरा म्हणणार. तेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला माझी शपथ. आता मात्र सत्याने बरोबर शपथ देऊन धूमकेतूला थांबवलेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे नाही यायचं ना तुम्हाला घरी, तुम्हाला हे चार दिवस इथेच सायकल चालवायची ना, ठीक आहे, मग मी पण इथनं कुठे जाणार नाही, मी इथेच तुमच्याबरोबर थांबणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला वेड लागलंय का, अगं काय वेडेपणा करते तू, तू जा घरला, इथे पावसा पाण्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो वेडेपणा तुम्ही करताय ना, अहो चार दिवस सलग सायकल चालवणं सोपं नाहीये, माणसाच्या तब्येतीला आराम लागतो, जेवण खाणं पिणं सगळं वेळेवरती लागतं, आणि तुम्ही इथे गरागरा अशी सायकल बिंगवायलाय आणि मी घरी जाऊ, जमणार नाही. तुम्ही हा वेडेपणा करताय ना, मग या वेडेपणात मी पण तुमची साथ देणार आहे. त्यामुळे आता ही तुमची धूमकेतू तुमच्या बरोबर असणार. आता सत्या गोलगोल सायकल चालवत असतो, त्याच वेळेस धूमकेतूही आता त्याच्याबरोबर अशी गोलगोल बिंगत असते आणि सत्याशी बोलत असते. सत्याला म्हणू लागते, अहो लग्नात आपण सात फेरे घेतले, सात वचनं दिलीत ना एकमेकांना, मग एकमेकांच्या सुखदुःखात नेहमी साथ द्यायची, नेहमी एकमेकांच्या संकटात त्यांना मदत करायची, हे ठरवलंय ना आपण, मग आता मी तुम्हाला सोडून कशी जाऊ शकते. सत्या मात्र आता खूपच खुश झालेला असतो. तेव्हा सत्या लागतो, धूमकेतू आता इथे आल्यानंतर माझा जीव असा घाबरलेला होता, असे ठोके वाढलेले होते, हे मला जमेल की नाही जमेल की नाही असं मनात कुठेतरी वाटत होतं, पण माझी धूमकेतू आता माझ्या बरोबर असल्यामुळे आता मी हे जमवणारच. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू आपण आपण हे जमवणारच. आता मात्र मीरा खूप खुश झालेली असते, ती सत्याला टाळी देते, सत्याशी गप्पा मारत असते. सत्या मात्र खूपच आनंदून आता सायकल चालत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे आजी आता पंकजला म्हणू लागते, पंकज अरे तू सोनाराकडे नथ मोडायला गेला तेव्हा भाव वगैरे बघितला होता ना, नाहीतर तुला ढापलं असेल त्यांनी. तेव्हा पंकज लागतो, नाही गं आजे, अगं मी डबल भावात विकली ती नथ, असे भरपूर पैसे आणले त्या नथीचे. आणि आजे हे समज करण्यासाठी जिगर लागतं, शिक्षण लागतं, डोकं लागतं. त्याच वेळेस आजी खडकन आता पंकजच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र या चोरट्या पंकजला आजी समद्यांसमोर येऊन कसा धडा शिकवणार हे आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे आता अँकरिंगवाला आता सत्या आणि मीराचं कौतुक करत असतो. आता तो मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, तुम्ही सत्यादादाबद्दल काय बोलू शकता, सत्यदादा जिंकेल की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझा सत्यजित गात भारी आणि त्यांनी जर ठरवलं ना मनात एखादी गोष्ट करायची तर ते ती गोष्ट करूनच दाखवतात. तुम्हाला सांगलीची म्हण माहिती आहे का? एकच वादा तो सत्यादादा. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. आता मात्र धूमकेतूच्या साथीने सत्या ही सायकल स्पर्धा कशी जिंकणार आणि कसं दोन लाखांचं बक्षीस मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.